हॅलो स्टुडंट्स आणि स्पेशली हॅलो पॅरेंट्स. खूप जणांचं असं म्हणणं असतं की आमची मुलं अभ्यासच करत नाही. जर तुमची मुलं अभ्यास करत नसतील, आळशी असतील, ढ असतील, ढ तर मुलं नसतात तसं पाहायला गेलं तर, परंतु असं आपल्याला वाटतं जेव्हा मुलं अभ्यास करत नाहीत की माझा मुलगा ढ आहे काय, माझी मुलगी ढ आहे का काय. मग ह्या अशा मुलांकडून सुद्धा जे आळशी आहेत, जे कच्चे आहेत, जे ढ मुलं आहेत ते सुद्धा इंग्रजीचा अभ्यास नक्की करू शकतील आणि ते सुद्धा आपोआप आपोआप. आहे की नाही गंमत? कसं कसं शक्य आहे हे? चला तर मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. So parents, आज तुम्हा सर्वांचं टेन्शन मी दूर करणार आहे. मुलांना अभ्यास करायला लावण्याच्या ऐवजी ती मुलं इंग्रजी आपोआप कशा पद्धतीनं शिकतील हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही काय काय करायचं आहे तेही आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. या अगोदर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला होता की मुलं स्वतःहून अभ्यास करतील. सो तो व्हिडिओ सुद्धा खूप गाजलेला आहे. आठ ते नऊ लाख व्ह्यूज त्याचे झालेले आहेत. मुलं स्वतःहून अभ्यास करतील. सो त्यामध्ये मी काही वेगळ्या अशा युक्त्या सांगितल्या होत्या. तशाच वेगळ्या अशा युक्त्या आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, जेणेकरून की तुमची मुलं आपोआप इंग्रजी शिकायला लागतील. मॅडम, तुम्ही हे कोणतं औषध घेऊन आला आहात? औषध वगैरे काही नाही आहे, फक्त एक टेक्निक आहे. या टेक्निकच्या मदतीनं तुम्ही जर मुलांना याच पद्धतीनं ही टेक्निक फॉलो करायला लावली तर निश्चितच तुमची मुलं सुद्धा आपोआप इंग्रजी शिकतील. चला तर मग सुरुवात करूया. सो पॅरेंट्स आणि सर्व स्टुडंट्स सुद्धा जे की स्वतःच स्वतः हा व्हिडिओ पाहून ह्या सगळ्या गोष्टी करू शकतील. तुमचा आळस ऑटोमॅटिक दूर होणार आहे. चला तर बघूया मग. सो बघा, पहिली स्टेप तुमची काय असणार आहे. पहिली स्टेप असणार आहे स्टुडंट्स, आणि लक्षात घ्यायचं आहे that step is called as word bank. Bank शब्द तुम्ही ऐकलेला आहे हो की नाही? सो ही वर्ड बँक भानगड काय आहे आणि आपण या मेथडनी काय करणार आहोत. सो स्टुडंट, बँक म्हणलं की तिथे आपण पैसे जमा करतो, पण त्यानुसार तुम्हाला आता लक्षात आलं असेल की वर्ड बँक म्हणजे एक शब्दांची बँक तयार करायची आहे. सी, आजचा हा जो व्हिडिओ मी सांगत आहे, जी मी तुम्हाला टेक्निक सांगणार आहे ज्याद्वारे मुलं आपोआप इंग्रजी करायला लागतील आणि आपोआप त्याचा अभ्यास होऊन जाईल होऊन जाईल. त्यांना करा म्हणायची गरज नाही, त्यांना लर्न करा म्हणायची गरज नाही, सर्व काही गोष्टी ऑटोमॅटिक होत राहतील. सो त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, एक तर तुम्हाला दोन कोणीही दोन किंवा दोन पेक्षा जास्तचा एक ग्रुप लागेल तुम्हाला. मग तुम्ही तुमच्या घरच्या घरच्या भावंडांमध्ये या गोष्टी करू शकता किंवा तुम्ही आजूबाजूला राहणारे दोन शेजारचे दोन वेगवेगळ्या वर्गातले असतील तरी चालतील, मुलं मुली असतील तर त्यांचा एखादा ग्रुप बनवा, जेणेकरून तुम्हाला यातल्या सर्व स्टेप्स करायला खूप इझी जाईल. ओके, सो तुम्ही काय करणार आहात सुरुवातीला, तर तुम्हाला ह्या दोन फ्रेंड्स सोबत किंवा दोन रिलेटिव्ह म्हणा किंवा नेबर्स म्हणा याच्यासोबत तुम्हाला दोन बॉक्स पण लागणार आहेत. एक बॉक्स कशासाठी लागणार आहे तर ती असेल तुमची वर्ड बँक. आता वर्ड बँक म्हणजे जसं तुम्ही पैसे जमा करायला एखादी पिगी बँक वापरता त्याच मेथडने कुठल्याही प्रकारची एखादी पिगी बँक घेऊ शकता किंवा तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा बॉक्स असेल किंवा कुठल्याही प्रकारची एखादी बरणी असेल ती तुम्ही घेऊ शकता. सो तुम्हाला दोन बरण्या किंवा दोन बॉक्स लागणार आहेत किंवा दोन पिगी बँक लागणार आहेत. ओके, यापैकी जी सहज उपलब्ध असणारी गोष्ट आहे ती तुम्ही जरूर घ्यायची आहे, जेणेकरून की मुलांना काय करायचे ते आधी बघूया. सो आता ह्या वर्ड बँकमध्ये तुम्ही काय करणार आहेत, पहिली स्टेप, तुमच्या मुलांना जे शब्द पाठ आहे, ओके, यातली फर्स्ट स्टेप काय असणार आहे, जे शब्द त्यांना ऑलरेडी पाठ आहे, कितीही पाठ असू द्यात, दहा वीस तीस पन्नास जेवढे असतील तेवढे, मुलांना सांगा एक एक चिठ्ठी बनवा, त्या चिठ्ठीवर ते शब्द लिहा. पाठ असलेले शब्द जर असतील तर त्याचा स्पेलिंग, फक्त स्पेलिंग लिहायचे, उच्चार अर्थ लिहायची गरज नाही. सपोज एखाद्या मुलाला वीसच शब्द पाठ आहे, सो त्या मुलांनी वीस चिठ्ठ्या बनवायच्या, त्यावर वीस शब्द लिहायचे आहेत, त्याला जे पाठ आहेत ते स्पेलिंग सहित, फक्त स्पेलिंग. सो त्याच्या चिठ्ठ्या बनवायच्या आहेत, त्याला फोल्ड करायचं आहे आणि फोल्ड करून ती चिठ्ठी ही जी वर्ड बँक बनवलेली आहे, जो काही तुमचा बॉक्स असेल त्या बॉक्समध्ये तुम्हाला त्या चिठ्ठ्या टाकायच्या आहेत, जेवढ्या असतील तेवढ्या one two three four count करून ते त्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आता ते मोजून लक्षात ठेवायची सुद्धा गरज नाही. आता अजून नेक्स्ट स्टेप काय करणार आहात तुम्ही, आता ह्या वर्ड बँकमध्ये तुम्हाला दररोज पैसे जमा करतो आपण त्या पद्धतीनं शब्द जमा करायचे आहेत. मग काय करणार, डेली फाईव्ह वर्ड्स तुम्हाला घ्यायचे आहेत, डेली फाईव्ह वर्ड्स. आणि स्टुडंट्स आणि पॅरेंट्स लक्षात घ्यायचं आहे की आजच्या ह्या संपूर्ण व्हिडिओमध्ये शक्यतोवर मी जेव्हा जेव्हा शब्द घ्या म्हणेल, शब्द पाठ करा म्हणेल, तेव्हा तेव्हा बेसिक शब्द घ्यायचे आहेत. बेसिक डेली कॉमन यूजमध्ये जे आपण शब्द आणतो, डेली यूज वर्ड्स जे आणतो ते डेली यूज वर्ड्स आपल्याला घ्यायचे आहेत. डेली यूज वर्ड्स, ओके, हे डेली यूज वर्ड्स तुम्हाला कुठून घ्यावेत समजत नसेल तर मी ऑलरेडी शॉर्ट्समध्ये डेली यूज वर्ड्स द्यायला सुरुवात केलेली आहे. सात आठ शॉर्ट्स आपले ऑलरेडी त्याच्यामध्ये आहेत की ज्यावर मी डेली यूज वर्ड्स दिलेले आहेत. सो त्यातूनही तुम्ही हे शब्द घेऊ शकता. सो डेली यूज वर्ड्स पैकी तुम्हाला काय करायचे, पाच शब्द घ्यायचे आहेत, फक्त पाच शब्द.
मग ते मुलांसाठी नोन असतील किंवा अननोन असतील, शक्यतोवर प्रयत्न करा तुमच्या मुलांच्या लेवलनुसार की त्याला ते अननोन वर्ड्स घ्यायला सांगा, म्हणजे त्याला जे माहिती नाही आहेत ते शब्द त्यांनी त्या चिठ्ठीवर लिहावे असं त्याला तुम्ही जरूर सांगायचं आहे. सो अशा पद्धतीने हे पाच शब्द तयार केल्यावर त्याच्या पाच चिठ्ठ्या तयार करायच्या आहेत. आणि हे जे नवीन पाच शब्द आहेत जे की तुम्ही डेली यूज वर्ड्स मधनं घेतलेले शब्द असणार आहेत, हे डेली यूज मधले पाच शब्द जे आहेत त्याच्या पाच चिठ्ठ्या बनवायच्या आहेत. आता तुम्ही हे नवीन शब्द घेत आहात, लक्षात घ्या, नवीन शब्द. सो पाच शब्दाच्या चिठ्ठ्या तुम्हाला बनवायच्या आहेत आणि ते शब्द स्पेलिंग, उच्चार, अर्थ, लक्षात घ्या, स्पेलिंग, उच्चार, अर्थ यासहित हे शब्द तुम्हाला चिठ्ठीवर लिहायचे. एका चिठ्ठीवर एक शब्द, स्पेलिंग, उच्चार, अर्थ फोल्ड करा आणि त्या पाचही चिठ्ठ्या त्या वर्ड बँकमध्ये टाकून द्यायच्या आहेत. आता टाकण्याच्या पूर्वी एक काम करायचं आहे, हे जे पाच शब्द असणार आहेत तर त्याची नेक्स्ट स्टेप जी असणार आहे तुमची तर ती याला धरून असणार आहे बघा. सो तुम्हाला काय करायचं आहे, only five minutes a day, five minutes a day, फक्त पाच मिनिटाचा वेळ तुमच्या मुलांना द्यायला सांगायचा आहे. तुम्ही म्हणाल मॅडम आळशी आहेत, मुलं अभ्यास करत नाहीत, काही ऐकत नाहीत, पण पाच मिनिटं नक्कीच कुणी पण देऊ शकेल. सो तुमच्या मुलांना एवढी मात्र गोष्ट कंपल्सरी करा की पाच मिनिटं मी जे सांगेल ते तुला करायचं आहे. सो पाच मिनिटात तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. सो मी जे सांगितलं तुम्हाला की हे जे पाच शब्द सांगितले होते, जे नवीन पाच शब्द घ्यायचे आहेत, नवीन पाच शब्द, ओके, नवीन पाच शब्द जे तुम्ही चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत त्या पाच शब्दांच्या सहाय्याने तुम्हाला कमीत कमी दोन वाक्य बनवायचे आहेत. कमीत कमी किती वाक्य बनवायचे? दोन वाक्य, दोन वाक्य बनवायचे आहेत. एक नोटबुक करा, त्या नोटबुकवर दररोज त्याला हे लिहायला लावायचं आहे. जे तुम्ही शब्द बनवत आहेत, नवीन पाच शब्द घेत आहात, जे तुम्ही शॉर्ट्स मधून घ्याल, डेली यूज वर्ड्स मधून घ्याल, तुम्ही कुठूनही घ्या, तुमच्याकडे एखादं रीडर डिक्शनरी असेल तिथून कुठूनही. सो हे पाच शब्द जे घेतलेले आहेत त्या शब्दांपासून शक्यतोवर तयार होईल अशा पद्धतीचे दोन वाक्य बनवायचे आहेत. दोन वाक्य नोटबुकवरती दोन वाक्य लिहायची आहेत. तुम्ही म्हणाल मॅडम आम्हाला तर वाक्यच बनवता येत नाहीत, त्यावरचाही उपाय मी तुम्हाला सांगणारच आहे. जर तुम्हाला वाक्य बनवता येत नसतील तर आपला शिकूया बेसिक इंग्लिश ही आपली एक सिरीज चालू आहे, आहे ना, शिकूया बेसिक इंग्लिश. यामध्ये मी काय करते आहे, सो अगदी बेसिक बेसिक जे शब्द आहेत त्या शब्दांपासून वाक्य कसे बनवायचे आहेत आपण, ते वाक्य मी त्याच्यात शिकवत आहे. त्यामधून तुम्ही जर ते वाक्य ऐकलेत तर तुम्हाला ते वाक्य आपोआप लिहायला येतील, म्हणजे तुम्हाला ते घोकंपट्टी करायचे नाही आहे. जेव्हा तुम्ही या पद्धतीने हे यातले हे बेसिक इंग्लिश मधले व्हिडिओ पाहायला सपोज तुम्ही, आणि मुलं आळशी जरी असतील तरी व्हिडिओ चटकन पाहतील, त्यांना सांगा हा व्हिडिओ बघ, ह्याच्यातले दोन वाक्य काढ, कोणतेही दोन, जास्त नाही काढायचे तुला, तुम्हालाही कळेल दोनच मिनिटांमध्ये तो व्हिडिओ पाहून दोन वाक्य काढू शकतो. सो त्यांनी दोन वाक्य काढायची आहेत आणि ती दोन वाक्य पहिले वहीवर नोट करायची. कशावर? वहीवर नोट करा. ही जी दोन वाक्य आहेत ती वहीवर नोट करा. ओके, सो वहीवर नोट केल्याच्या नंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेप काय करायची आहे? सो बघा, नेक्स्ट स्टेप तुमची ही असणार आहे की तुम्हाला अशा पद्धतीच्या चिठ्ठ्या बनवायच्या आहेत. ओके, सो मी ज्या ह्या चिठ्ठ्या आहेत त्या तुम्हाला एक कलर चिठ्ठी दाखवते आहे, छोटी आहे ही. तुम्ही अशा वहीच्या पानाच्या कोणत्याही पानांच्या अशा प्रकारच्या छोट्या छोट्या चिठ्ठ्या तयार करा. आता ही जी वाक्य आहेत, तुम्ही जे दोन वाक्य बनवलेली आहेत ती ह्या चिठ्ठीवर करायची आहेत. ओके, चिठ्ठीवर तुम्हाला ती लिहायची आहेत. आता ह्याचं काय करायचंय बाबा, तर याच्यासाठी तुम्हाला पुन्हा एक बँक तयार करायची आहे. जो मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन बॉक्स पाहिजे आहेत आपल्याला, आणि ती असणार आहे आपली sentence bank. Sentence bank. Okay, आता सेंटेन्स म्हणजे वाक्य. आता तुम्ही काय करायचंय, अशा ज्या चिठ्ठ्या बनवलेल्या आहेत त्याच्यावरती दोन वाक्य लिहायला लावायची मुलांना. पहिल्यांदा वहीवर लिहायला लावायची, वही दररोज तीच ठेवा, दररोजचे दोन वाक्य त्याच्यावर नोट करायचे आणि त्याचेच वाक्यावर तुम्हाला चिठ्ठ्या बनवायच्या, चिठ्ठ्यावर ते दोन वाक्य लिहायचे. हे वाक्य अशा पद्धतीनं फोल्ड करायचे आहेत आणि हे फोल्ड केलेले जे वाक्य आहेत सेंटेन्स बँकमध्ये, ही जी सेंटेन्स बँक आहे तुमची, या सेंटेन्स बँकमध्ये तुम्हाला ही चिठ्ठी टाकून द्यायची आहे. दररोज दोन याप्रमाणे तुमचे वाक्य होतील. तुम्ही म्हणाल मॅडम मुलं आळशी आहेत, त्यांना काय कळणार आहे, त्यांनी कोणते वाक्य घ्यायचे काय नाही, तुम्हाला काहीही डोकं लावायची गरज नाही. आणि मुलांना हे चिठ्ठ्या बनवणं, त्याच्यावर ते लिहिणं, ते सगळं टाकणं वगैरे त्यांना खूप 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 आवडेल आणि मुलं खूप इंटरेस्ट घेऊन उलट जास्त तयार करतील. लक्षात घ्या, जेव्हा का त्यांना तुम्ही सुरुवातीलाच फक्त एक चार पाच दिवस तुम्ही त्यांच्यासोबत बसा किंवा त्यांना फोर्सफुली करायला लावा, एकदा का ती मुलं बसायला लागली की याच्यानंतर ते आपोआप अशा चिठ्ठ्या बनवायला लागतील. तुम्ही त्यांना दोन वाक्य सांगितले तर ती मुलं दहा वाक्य तयार करतील. बघा तुम्ही, खात्रीनं खात्रीनं सांगते. सो असे वाक्य ते तुम्हाला बनवत बनवत जातील. फक्त तुम्ही काय करायचे, ते वाक्य बॉक्समध्ये टाकायला लावायचे, दररोज दोन वाक्य या पद्धतीनं. आता बघा याच्यामध्ये काही पाठांतर नाही, काहीच नाही. मुलांना पाठ करा म्हटलं की ते अवघड जात असतं. लर्निंग नेहमीच हार्ड असते आहे ना, पण यूज करणं नेहमीच सोपं असतं. वापर करा, वापर करायला गेलं की सोपं जातं. मुलांना जर वर्गामध्ये बसवलं आणि त्यांना एक टीचर लेक्चर देत राहिलं तर मुलं झोपायला लागतात, कारण ते क्रिएटिव्ह नसतात, ऍक्टिव्ह नसतात. पण हेच मुलांना जर या मेथडने तुम्ही काम दिलं तर मुलं भराभर चिठ्ठ्या तयार करतील, भराभर वाक्य लिहितील, भराभर बँकमध्ये टाकतील. आणि मी सुरुवातीलाच सांगितलं, तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सची मदत घ्यायची आहे, तुमच्या शेजारच्या मुलांची मदत घ्यायची आहे किंवा तुमच्या दोन भावंडांमध्ये तुम्हाला हे कॉम्पिटिशन लावायचे आहे आणि त्यांना अशा पद्धतीनं हे दोन बॉक्स बनवायला लावायचे आणि दोन्ही बॉक्समध्ये त्यांना ह्या चिठ्ठ्या दररोज टाकायला लावायच्या आहेत. या मेथडनी त्यांच्या ज्या चिठ्ठ्या झालेल्या असणार आहेत, तर तुम्हाला चिठ्ठ्या झाल्याच्या नंतर मुलांना तुम्हाला काय सांगायचं आहे बाबा की फोर्थ स्टेप. आता आता ह्या तीनही स्टेप प्रत्येक मुलगा करेल. जो तुम्ही ग्रुप बनवलेला आहे त्या ग्रुपमधला प्रत्येक मुलगा, दोन तीन चार कितीही मुलं असू शकतात, कितीही भावंड असू शकतात. सो त्यांना ह्या चिठ्ठ्या बनवायला लावायच्या आहेत. आणि नेक्स्ट स्टेपमध्ये चौथा काय करायचंय, आता मुलं इतके इंटरेस्ट घेऊन हे सगळं करायला लागतील की त्यांना दोन पेक्षा जास्त वाक्य येतील सुद्धा. त्यांना काही काही सिमिलर सेंटेन्सेस येतात, जसं की बघा I like tea, I like coffee, हे सोपं सोपं वाक्य असते. Stand up, sit down, open your book असे वाक्य मुलांना पाठ असतात. तर त्यांना सांगा की तुला जर कुठले एक्स्ट्रा सेंटेन्सेस येत असतील, तुला जर कुठले नवीन वाक्य येत असतील, तुझ्या मनाचे वाक्य येत असतील, ओके, मनाने कोणतेही वाक्य येत असतील तर ते वाक्य सुद्धा या ही जी तुमची सेंटेन्स बँक आहे या सेंटेन्स बँकमध्ये तुम्ही हे टाकायचे आहेत. बघा आता दररोज दोन याप्रमाणे तुमच्या दोन दोन वाक्य तयार होत राहतील, दोन दोन वाक्य तुम्ही लिहित राहाल. तुम्ही म्हणाल मॅडम हे वाक्य कुठून आणायचे आहेत, तर मी तुम्हाला आयडिया दिली आहे. शिकूया बेसिक इंग्लिश या सिरीजमधून सुरुवातीला मुलांना ती वाक्य घ्यायला लावा, हळूहळू मुलांना आपोआप समजेल. या व्यतिरिक्त तुम्ही कुठून घेऊ शकता, तर पहिली ते पाचवीचे जे बुक्स आहेत इंग्लिशचे, कुठल्याही मीडियमचे असू द्या, तर त्यांचे बुक्स घ्या तुम्ही. त्यांच्या बुक्समध्ये सोपी सोपी सेंटेन्सेस असतात, त्यातनं जरी मुलांनी वाक्य करून लिहिले ती शेजारची पाजारची कुणाचीही पुस्तकं घ्या, त्यातून वाक्य दोन शोधून त्यांना लिहायला लावा. सो कोणतीही पण सिंपल सेंटेन्सेस असावी, छोटी छोटी असावी जर मुलं लहान असतील तर. मुलांच्या लेवलनुसार तुम्ही कोणतेही वाक्य त्यांना घ्यायला चूज करायला सांगू शकता. सो हे एक्स्ट्राचे वाक्य जर मुलांनी तयार केले तर ते सुद्धा कुठे टाकायचे आहेत तुम्हाला, पुन्हा या बँकमध्ये टाकायचे आहेत. म्हणजे बघा तुम्ही सहज विचार करा की एका वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस असतात, हो ना. आपण एका दिवशी दोन वाक्य तयार करत आहोत, दोन वाक्य म्हणजे बघा तीनशे पासष्ट अधिक तीनशे पासष्ट एवढे तुमचे शब्द जे आहेत सातशे तीस शब्द तुमचे तयार, सॉरी सातशे तीस वाक्य तुमचे तयार होतील. एक नाही दोन नाही तर वर्षाच्या शेवटी जर तुम्ही पाहिलं तर सातशे तीस वाक्य, साधारण साडेसातशे वाक्य. आणि तुम्ही मनाने जर मुलांनी वाक्य लिहिले आणि नक्कीच त्यांना हुरूप येतो आणि ते जास्तीचे वाक्य लिहायला लागतात आणि त्यांनी वाक्य बनवल्याच्या नंतर हजार एक वाक्य तुमचे बनतात, मुलांचे हजार एक वाक्य नक्की बनतात तुमच्या त्या सेंटेन्स बँकमध्ये. आता ह्या सेंटेन्स बँकमध्ये पुढं काय करायचं आहे आपल्याला, बघा एक साधारण आयडिया दिली मी की तुमचे किती वाक्य तयार होतात, हे वाक्य मुलांना पुन्हा काय करायचं आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्याच्या पहिल्या तीन स्टेप आहेत, चार स्टेप आहेत ज्याच्यामध्ये वाक्य मुलं बनवत राहतील दर आठवड्याला. लक्षात घ्या, ही पाचवी स्टेप लक्षात घ्या तुम्ही. दर आठवड्याला काय करायचं आहे तुम्हाला, दर आठवड्याला तुमची जी कोणती मुलं असतील ग्रुपमध्ये त्या ग्रुपमधल्या मुलांना दर आठवड्याला ही बँक जी आहे ती ओपन करायला लावायची. ओपन the banks, दोन्ही बँक्स ओपन करायचे आहेत, वर्ड बँक आणि सेंटेन्स बँक.
दोन्ही ओपन करायला लावायच्या, त्यामधले शब्द काउंट करायला लावायचे, त्यामधले सेंटेन्सेस काउंट करायला लावायचे आणि मुलांना सांगायचं की किती झालेत ते बघा रे. ओके, आणि ते एका वहीवर लिहा. तुमच्या मुलांना आवड निर्माण झालेली असेल आठ दिवसात ते मुलं नक्की लिहितील. लिहिलं तर ओके, नाही लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जेव्हा ती मुलं त्या चिठ्ठ्या पाहतील तेव्हा त्यांना नुसत्या मोजू नका म्हणावं, तर त्यातली चिठ्ठी वाचायला सांगा, शब्द वाचा म्हणावं, म्हणजे अजून तुम्हाला नवीन शब्द सुचतील आणि तुम्ही ते त्याच्यामध्ये टाकू शकाल. सो मुलांचं पुन्हा एकदा रिव्हिजन होतं. लक्षात घ्या, जितकं जास्त आपण रिपिटेशन करतो तितकं सगळे शब्द असो किंवा वाक्य, प्रश्न, उत्तर हे आपोआप दृढीकरण होतं त्याचं आणि ते जास्त पाठ व्हायला लागतात. त्यामुळे ट्राय आउट असं करा की हे जे शब्द आहेत ते मुलं पुन्हा पुन्हा पाहतील. वाटल्यास त्याला सहजच एखाद्या दिवशी रिकामं बसलात की त्याला सांगायचं ओपन कर रे तुझी सेंटेन्स बँक, बघूया किती सेंटेन्स झालेत, आणि मग त्याच्यासोबत बसा, कोणती वाक्य लिहिली काय नाही, उगाचच त्याला पाहायला सांगा, त्याला वाचायला सांगा, बहिणीला बघायला सांगा. सो या पद्धतीनं त्यांचं रिपिटेशन करा. शब्दांचं पण याच पद्धतीनं तुम्ही रिपिटेशन करू शकता. आता दर आठवड्याला ही ओपन बँक ओपन केल्याच्या नंतर पुढे काय करायचं आहे, तर ही जी सेंटेन्सेस आहेत किंवा शब्द आहेत ती मुलांना शक्यतोवर लिहायला सांगा. आवड निर्माण झाली असेल तर नक्की लिहितील, नाही लिहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण मी काय सांगितलं, आळशी ढ मुलं सुद्धा आपोआप काम करायला लागणार आहेत ती याच मेथडने. सो आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, तर आठवड्याभराला तुमच्या ग्रुपमधल्या मुलांच्या ह्या सगळ्या बँक तुम्ही ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला शेवटी पाहायचं आहे बाबा की कुणाच्या चिठ्ठ्या जास्त झालेल्या आहेत. ओके, कुणाच्या चिठ्ठ्या बरं जास्त झालेल्या आहेत. आता बघा याच्यातून काय होतं. ओके, इथं तर पाहायचंय आपल्याला की कुणाच्या चिठ्ठ्या ज्या आहेत त्या जास्त झाल्या आहेत. या मेथडचा फायदा काय होतो, तर पालकांनो लक्षात घ्या, मुलांचं ग्रामर ऑटोमॅटिक पक्क होतं, मुलांना म्हणावं लागत नाही आणि त्यांना पाठ करा म्हटल्यावर ते करायला बसत नाहीत किंवा ते आळशी होतात. आपणही होतो, आपल्याला एखादं काम जर न आवडतं असेल ते करायला लावलं तर आपल्याला पटकन करावं नाही वाटत. त्यामुळे या पद्धतीनं मुलांकडनं हे काम करून घ्या. फक्त सुरुवातीला तुम्हाला पाच सहा दिवसाचा वेळ द्यावा लागतो, नंतर मात्र मुलं हे काम ऑटोमॅटिक बघत राहतात. फक्त दर आठवड्याला ओपन करा बँक्स आणि दोघांचं कम्पेअर करून त्यांच्या चिठ्ठ्या मोजायच्या आहेत. ग्रामर ऑटोमॅटिकली त्यांचं पक्क होणार आहे. आता बरेच वेळेस काही मुलं विचारतात की मॅडम आता अजून जर शब्दांचा साठा आम्हाला कमी पडतो आहे तर मग कुठून घ्यावेत हे शब्द. सो तुम्हाला अजून एक सोपी आयडिया मी तुम्हाला सांगते की इंग्रजी येण्यासाठी किती शब्द पाठ करावे. ओके, या नावाचा एक व्हिडिओ मी केलेला आहे, इंग्रजी येण्यासाठी नेमके किती शब्द पाठ करावेत आणि कोणते. ओके, या नावाचा एक आपला व्हिडिओ आहे, खूप व्हायरल होतोय तो पण आता. सो किती शब्द पाठ करावेत हा एक व्हिडिओ आहे आणि कोणते पाठ करावे, ठीक आहे, असं टायटलच आहे त्याचं.
आणि कोणते. सो याच्यामध्ये मी वेगवेगळ्या प्रकारचे दोनशे शब्द दिलेले आहेत, वेगवेगळे नाऊन दिलेले आहेत, ॲडजेक्टिव्ह दिलेले आहेत, वर्ब दिलेले आहेत, असे वेगवेगळे शब्द दिलेले आहेत आणि ते बेसिक आहेत, बेसिक डेली यूजचे शब्द आहेत, ज्याला थोडक्यात सोपे शब्द आहेत. ह्या सोप्या शब्दांच्या मदतीनं मुलं हे सहज काम करू शकतात, जे मी यामध्ये सांगितलेलं आहे. सो हा व्हिडिओ पहा, याच्यातले ते शब्द आहेत, ते शब्द तुम्ही लिहून काढा. पालकांनी वाटल्यास ते एखाद्या नोटबुकवर लिहून ठेवा, म्हणजे वारंवार व्हिडिओ पाहायचं काम पडणार नाही. आणि त्यातून मुलांना शब्द घ्यायला सांगा. त्यामध्ये मी अर्थासहित सुद्धा शब्द बरेचसे दिलेले आहेत, त्यामुळे सगळ्या प्रकारचे आहेत, परत सगळ्या कॅटेगरीचे आहेत, ज्यावरून की तुम्हाला शब्द बनवता येतील, वाक्य बनवता येतील. सो बघा, यातून तुम्ही शब्द लिहू शकता. आता कुणाच्या चिठ्ठ्या जास्त झालेल्या आहेत हे पाहायचं आहे. आणि of course of course of course ह्या चिठ्ठ्या ज्यांच्या जास्त झालेल्या आहेत त्याला जरूर एखादं प्राईज द्या, एखादं चॉकलेट देऊ शकता तुम्ही, किंवा शाबासकी द्या, किंवा अजून काही वेगळ्या प्रकारचं तुम्हाला तुमच्या मुलांच्या आवडीनुसार जे गिफ्ट त्याला देता येईल. पाठीवरून हात तर नक्कीच फिरवा, शाबासकी तर नक्कीच द्या. मध्ये मध्ये ह्या सगळ्या बँक तयार करत असताना सुद्धा दर आठवड्याला पण मुलांना तुम्ही नक्कीच प्रेरित करू शकता, वा छान, व्हेरी गुड, अशा प्रकारे त्याला शाबासकी देऊ शकता. शेवटी मात्र त्याला नक्की एक गिफ्ट द्या. दर आठवड्याला एकदा का मुलांना गिफ्ट जरी मिळायला लागलं तरी छान वाटेल. गिफ्ट वेगवेगळ्या स्वरूपाचे द्या, प्रत्येक वेळेस पैशाच्या स्वरूपातलं दिलं पाहिजे असं काही नाही. कधी कधी नुसती शाबासकी द्या, कधी कधी हातावर स्माईल वगैरे करून द्या, स्टार वगैरे करून द्या, एखादा स्टार टाईप त्यांना पदार्थ तयार करून द्या. असं काहीही वेगवेगळ्या स्वरूपाचं बक्षीस तुम्ही मुलांना देऊ शकता. त्यांच्या आवडीचा पदार्थ त्यांना करून देते म्हणून सांगा, तो द्या. सो whatever you can, पण तुम्हाला जे आवडेल त्यानुसार तुम्ही त्यांना हे प्राईज द्यायचं आहे. अशा पद्धतीनं मुलांना जर इंग्रजी शिकलं तर कुठल्याही प्रकारचं ग्रामर, त्याचे रूल्स त्यांना काहीही पाठ करायची गरज नाही आणि त्याचं मटेरियल पण फार काही बाहेर जायची गरज नाहीये तुम्हाला. सगळं मटेरियल तुम्हाला त्यासाठी मी व्हिडिओचे नावं मुद्दाम इथं लिहून दिलेले आहेत, जेणेकरून की तुम्ही यूट्यूबवर जायचं आहे. यूट्यूबवर गेल्याच्या नंतर तुम्ही डेली यूज वर्ड्स आणि याच्या पुढे आपल्या चॅनलचं नाव टाका, easy English grammar for eight nine ten. हा शोधायचा असेल तर हे नाव टाका आणि याच्या पुढे नाव टाका easy English grammar for eight nine ten. आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ भेटतील तुम्हाला हे, आणि याच्यामधून तुम्ही शब्द वगैरे सगळं काही घेऊ शकता. आणि या मेथडने तुम्ही जर मुलांचा अभ्यास घेतला तर अजिबातच गरज नाही, ते आपोआप इंग्रजी शिकतील, पाठांतराची काही कशाचीच गरज नाही आणि इतक्या आवडीनं शिकतील की तुम्ही म्हणाल वा मॅडम, आणि तुम्ही तर आमची चिंताच मिटवली. तरी सुद्धा या बाबतीमध्ये तुमच्या काहीही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये, प्लीज कमेंट बॉक्समध्ये, पर्सनलला टाकू नका प्लीज. सो कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला तुमच्या शंका विचारू शकता, मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला त्याची उत्तरं जरूर देईल. फक्त शंका नीटनेटक्या योग्य शब्दात लिहा, म्हणजे मला त्याचं उत्तर देता येईल. सो याशी रिलेटेड मुलं अभ्यास करत नसतील, ढ असतील आणि तो व्हिडिओ पण जरूर पहा की मुलं स्वतःहून अभ्यास करतील. सो यामधून सुद्धा तुम्हाला कळेल की मुलं कशा पद्धतीने अभ्यासाला लावायची आहेत. सो नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल लाईक तर करावंच लागेल, कारण एवढ्या मेहनतीनं मुलांसाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा, कमेंट जरूर टाका की व्हिडिओ कसा आहे आणि तुम्हाला अजून अशा टाईपचा कोणता व्हिडिओ हवा असेल तुमच्या मुलांच्या शंकेबाबत, तुमच्या मुलांच्या प्रॉब्लेमबाबत अभ्यासाच्या, तर तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तोही प्रॉब्लेम टाका. मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये त्यावर काही व्हिडिओ बनवता येतील का तुमच्या समस्येवर, तर ते पाहिल आणि तेही मी तुम्हाला जरूर टाकेल. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा, H Y P E hype जरूर करा, पॉइंट्स द्या आणि आपल्या चॅनलला ग्रो होण्यासाठी मदत करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणावं लागणार नाही, तुम्ही ऑटोमॅटिक कराल, कारण प्रत्येक पालकांचं हे टेन्शन असतं. सो व्हिडिओ जरूर शेअर करा. Thank you so much for watching. Thank you.